नमस्कार मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये जे काही वादळ बनलेलं आहे किंवा जो काही कमी दाब बनलेला आहे, हा कमी दाब किंवा हे वादळ कसं जाणार आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या भागामधून हे वादळ जाणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये या वादळाच्या प्रभावामुळे अतिवृष्टी होऊ शकते, कोणत्या भागांना धोका आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला पुढील 2 ते 3 दिवसात बघायला मिळू शकतो. अतिशय महत्त्वाची आणि आत्ताची अपडेट आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेली हवेची चक्राकार स्थिती किंवा कमी दाब पश्चिमेकडे सरकत जाणार आहे. पुढील 2 ते 3 दिवसात हा कमी दाब पुन्हा अरबी समुद्रामध्ये येणार आहे. ज्यावेळेस हा कमी दाब पश्चिमेकडे सरकत असताना मध्य महाराष्ट्र आणि आसपासच्या परिसरावर येणार आहे, त्यावेळेस मोठ्या प्रमाणात बाष्पाचा जो पुरवठा आहे हा अरबी समुद्रातून होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो पावसाचा जोर आहे या पट्ट्यामध्ये जास्त वाढू शकतो. आता सध्या ही जी चक्राकार स्थिती आहे बंगालच्या उपसागरात जो काही किनारपट्टी लगतचा भाग आहे, किनारपट्टी लगतचे जे काही राज्य आहे किंवा जिल्हे आहे जसं की विशाखापट्टणम, भुवनेश्वर वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जबरदस्त पाऊस चालू आहे. याचा केंद्रबिंदू ज्यावेळेस मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाडा या परिसरावर येईल तर सर्वदूर असे पावसाला काही परिसरामध्ये पोषक वातावरण निर्माण होईल. काही ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये या दरम्यान अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. या व्हिडिओमध्ये आपण 27 september, 28 september आणि 29 september या 3 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. प्रत्येक तारखेचा अंदाज वेगळा आहे. प्रत्येक तारखेला हा कमी दाब वेगवेगळ्या भागामध्ये राहणार आहे. याचा केंद्रबिंदू वेगवेगळ्या परिसरामध्ये राहणार आहे. त्यामुळे पाऊस देखील वेगवेगळ्या भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. आपल्याकडे कोणत्या तारखेला सर्वाधिक पावसाचा जोर राहील याविषयी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर या कमी दाबाचा केंद्रबिंदू 27 सप्टेंबरला दुपारनंतर मुख्यत्वे करून जो काही मराठवाडा आहे, मराठवाड्याचा एकदम कडेचा पूर्व परिसर तसेच विदर्भाचा परिसरावर या कमी दाबाचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे राज्यात बहुतांश भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होणार आहे. हा पाऊस महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या आसपासचे जे काही राज्य आहे या सर्वच भागांमध्ये हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. परंतु याचा केंद्रबिंदू ज्या भागामध्ये राहील त्या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. तर 27 सप्टेंबरला पावसाचा जोर आहे तो विदर्भात राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वाधिक जोर नागपूर विभागामध्ये राहील. त्यानंतर हळूहळू मराठवाड्यातील जे काही पश्चिम भागात, पूर्व भागातील जिल्हे आहे या परिसरामध्ये, त्यानंतर अमरावती विभागामध्ये या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस 27 सप्टेंबरला बघायला मिळेल. काही ठिकाणी वाऱ्यासह पाऊस राहण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया तसेच दक्षिण भाग चंद्रपूर, गडचिरोली या सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. भाग बदलत हा पाऊस बघायला मिळणार आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत अमरावती विभाग, त्यानंतर मराठवाडा या सर्व परिसरामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. संपूर्ण सर्वदूर असा पाऊस असेल तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे.
27 तारखेला जोर कोणत्या भागामध्ये कमी राहील तर पावसाचा जोर राहील तो कोकणपट्टा, कोकणपट्ट्यालगतचा परिसर, नाशिक तसेच पुणे विभाग या परिसरामध्ये इतर परिसरापेक्षा पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण आहे, परंतु या परिसरामध्ये 27 तारखेला काही काही ठिकाणी अतिवृष्टी किंवा अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. संततधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. 27 तारखेला मध्यरात्रीनंतर पावसाचा जोर वाढेल इतर भागामध्ये, जसं की नाशिक विभाग, पुणे विभाग तसेच उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव, मराठवाड्यातील जिल्हे या परिसरामध्ये म्हणजेच 28 तारखेला रात्री पावसाचा जोर या भागांमध्ये हळूहळू वाढताना बघायला मिळेल. तर सकाळपासूनच जोर काही परिसरामध्ये जबरदस्त पावसाची शक्यता आहे. 28 तारखेला पहाटेपासूनच जबरदस्त पाऊस काही ठिकाणी होऊ शकतो. तर हा पाऊस आपण स्क्रीनवर बघू शकता. नाशिक, अहिल्यानगर तसेच उत्तर कोकण, मुंबई, पालघर, ठाणे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. खूप जबरदस्त पाऊस 28 तारखेला 27 तारखेला 12 वाजेनंतर 28 तारखेला मध्यरात्रीपासूनच जबरदस्त पावसाची या परिसरामध्ये शक्यता आहे. 28 तारखेला सकाळी तसेच दुपारपर्यंत या भागांमध्ये खूप जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. संततधार स्वरूपाचा जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस असेल तर काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह हा पाऊस बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त 28 तारखेला इतरत्र नाशिकच्या आसपासच्या सर्वच भागामध्ये जोरदार पाऊस असेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील दुपारनंतर पावसाचा जोर वाढेल. त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील काही काही ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वच भागामध्ये दुपारनंतर हळूहळू पाऊस असेल. भाग बदलत पाऊस आपल्याला बघायला मिळेल. 28 तारखेला मुख्यत्वे करून जे काही पश्चिम भागातील जिल्हे आहे, छत्रपती संभाजीनगर तसेच बीड, लातूर, नांदेड तसेच अहिल्यानगरच्या आसपासच्या भागामध्ये जबरदस्त पावसाची शक्यता आहे. तसेच पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्वच भागामध्ये पाऊस असेल. परंतु जो काही अहिल्यानगर तसेच नाशिकचा पश्चिम पट्टा आणि उत्तर कोकणामध्ये दिवसभर पाऊस होण्याची शक्यता आहे. संततधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ 28 तारखेला दुपारनंतर हळूहळू वातावरण जे आहे ते म्हणजे पावसाचा जोर आहे तो हळूहळू कमी होईल. रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत किंवा 29 तारखेपर्यंत अमरावती विभागातील, नागपूर विभागातील पावसाचा जोर कमी कमी होऊन जाण्याची शक्यता आहे. परंतु या परिसरामध्ये कोकण विभाग आणि कोकणालगतचा जो काही पुण्याचा परिसर, नाशिकचा, अहिल्यानगरचा भाग या भागामध्ये 28 तारखेला दिवसभर रात्रभर पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. वादळाची दिशा बदलली किंवा वादळ इकडे तिकडे सरकले तर या अपडेटमध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. काही बदल झाला तर ज्या त्या तारखेला आपण अपडेट देणारच आहोत.
मराठवाड्यात देखील दुपारपर्यंत पावसाचा जोर राहील. दुपारनंतर देखील पाऊस असेल, परंतु 29 तारखेपर्यंत हळूहळू वातावरण जे आहे ते पावसाचा जोर आहे तो कमी कमी होताना बघायला मिळेल. 29 तारखेचा अंदाज बघितला तर 29 तारखेला कोकण विभाग आणि कोकणालगतचा नाशिकचा परिसर आणि पुण्याचा परिसर या परिसरामध्ये पावसाचा जोर असेल. 29 तारखेला वातावरण जे आहे ते हळूहळू आपल्याला मोकळं होताना बघायला मिळेल, कारण की जो काही कमी दाब आहे हा अरबी समुद्रात येण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रात आल्यानंतर पुन्हा जी काही बाष्प आहे हे सर्व एक कमी दाबाकडे खेचले जाईल, त्यामुळे महाराष्ट्रातील जे पावसाचं वातावरण आहे ते कमी होऊन जाईल. काही ठिकाणीच पावसाची शक्यता असणार आहे. पुढे हा कमी दाब कोणत्या भागाकडे जातो याविषयी देखील आपण अपडेट देणारच आहोत. 29 तारखेला नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये देखील हळूहळू आपल्याला वातावरण मोकळं होताना बघायला मिळेल. पावसाची शक्यता असणार आहे, परंतु तुरळक भागामध्ये. मराठवाड्यात देखील पावसाचा जोर कमी झालेला असेल, तसेच पुणे विभागामध्ये देखील पावसाचा जो जोर आहे तो कमी होताना बघायला मिळेल. हे जे वादळ आहे किंवा हा जो कमी दाब आहे हा अरबी समुद्रामध्ये आल्यानंतर पुन्हा याची तीव्रता हळूहळू वाढण्याची शक्यता आहे. हा पुन्हा गुजरातकडे जातो. गुजरातकडे गेल्यानंतर याची दिशा पुन्हा कशी बदलते याविषयीची अपडेट आपण पुढील 2 दिवसाच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे राज्यात पुढील 2-3 दिवस पावसाचा जोर राहणार आहे. खास करून नाशिक, अहिल्यानगर तसेच उत्तर महाराष्ट्र या परिसरामध्ये काही भागांमध्ये खूप जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसेच पुणे विभागातील जो काही कोकण पट्ट्यालगतचा जो परिसर आहे या भागांमध्ये देखील खूप जबरदस्त पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील देखील जे पश्चिम भागातील छत्रपती जिल्हे, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, नांदेड या भागांमध्ये देखील जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. सर्वाधिक जो काही केंद्रबिंदू आहे हा अहिल्यानगर जिल्हा आणि आसपासचा जो भाग आहे तसेच मुंबईचा जो परिसर आहे या परिसरामध्ये 28 तारखेला खूप जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.